RD ही एक सस्पेन्स ड्रामा फिल्म आहे. जसं की आमच्याकडे प्रोफेशनल क्रू नसायचा. म्हणजे मी, माझी बहीण, माझे वडील, माझी आई यांना, माझ्या बहिणीला बनवायचो कॉस्ट्यूम डिरेक्टर, वडिलांना काहीतरी. माझ्यासाठी सगळ्यात अवघड गोष्ट होती ती म्हणजे अख्ख्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ती म्हणजे जे आता उडपच्ची गाणं आहे. ॲक्च्युली मी नॉन डान्सर आहे, मला डान्स येत नाही. ह्या पिरियडमध्ये ॲक्च्युली मला ज्या फिल्म मेकिंगमध्ये मी सांगतो की चूक एक माणसाची असू शकते आणि त्याच्यामुळं सगळं उद्ध्वस्त होऊ शकतं.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. चुकांमधून आपण खूप काही शिकत असतो, पण अशाच एका चुकावर म्हणजे चुकीवर आपण म्हणू शकतो एक लवकरच आपल्या भेटीत चित्रपट येतो ज्याचं नाव आहे RD. आणि जे हा चित्रपट घेऊन येतात ते गणेश सर माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, तुम्ही कशा आहात? <laughs>
मी छान आहे. काय सांगणार एकंदरीत RDची सुरुवात झाली कशी?
ॲक्च्युली 2 वर्षापूर्वी RDची सुरुवात झाली होती. आम्ही माझे जे मित्र आहेत Sahil Wadhavekar, Aditya Naik यांनी जी फिल्म पिक्चरची आपली प्रोड्यूस केली, तर 2 वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केली होती आणि आमची सगळी यंग टीम होती ज्याच्यातून ही सुरुवात झाली. आणि लकीली म्हणजे आता चांगलं वाटतं की 2 वर्षानंतर पिक्चर रिलीज होतं. <laughs>
हो, पण RD ना हा विषयच खूप वेगळा आहे किंवा RD हे नाव हेच खूप वेगळं आहे. नेमकं काय आहे त्या नावामागची गोष्ट?
RD ही एक सस्पेन्स ड्रामा फिल्म आहे. जसं की आपण इतर भाषांमध्ये बघतो की सस्पेन्स आणि मिस्ट्री लोकांना खूप आवडते, तर मराठीमध्ये पण आपण काहीतरी असा एक वेगळा प्रयोग करावा जो प्रेक्षकांना आवडेल, असा पहिला प्रयत्न होता माझा खरं तर. आणि RD खरं तर हे कॅरेक्टरचं नाव आहे, एक टोपण नाव आहे त्याचं, जे लीड कॅरेक्टर मी करतोय त्याचं. <laughs>
ओके. पण तुम्ही अभिनय पण करताय, त्याच्यात लेखनही केलंय आणि दिग्दर्शनही केलंय. तर हे तिन्ही म्हणजे ही तिन्ही स्तरं सांभाळताना किती तारांबळ झाली तुमची?
नाही, डेफिनेटली तारंबळ तर होतेच, कारण की तिन्ही गोष्टी आपापल्या लेवलवर बघितल्या तर महत्त्वाचे पिलर्स आहेत एक फिल्म मेकिंगसाठी, रायटिंग, डिरेक्शन आणि ॲक्टिंग. पण याच्या आधी ॲक्च्युली मी जे जे प्रोजेक्ट केले ते म्हणजे ते शॉर्ट फिल्मचे असेल, म्युझिक व्हिडिओचे, तरी हा सराव मला खूप झाला होता की मीच ॲक्टिंग कारण माझ्याकडे लोणावळ्यामध्ये जेव्हा मी काम करत होतो तर आमच्याकडे प्रोफेशनल क्रू नसायचा. म्हणजे मी, माझी बहीण, माझे वडील, माझी आई यांना, माझ्या बहिणीला बनवायचो कॉस्ट्यूम डिरेक्टर, वडिलांना काहीतरी डिपार्टमेंट द्यायचो, अजून एका मित्राला काहीतरी डिपार्टमेंट द्यायचो. म्हणजे त्यांना ते माहिती नसायचं, पण ते डिपार्टमेंट वाटून द्यायचो आणि मीच ॲक्टिंग करायचो. आणि त्यांना असं वाटायचं की अरे नाही का म्हणजे <laughs> किती भारी करतोय, तर कौतुक पण त्यांच्याकडनंच मिळायचं. तर तसं करत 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 ॲक्च्युली मला तो सराव झाला होता की मी ॲक्टिंगही करतोय, मी डिरेक्शनही करतोय आणि मी रायटिंगही करतोय. पण तीच गोष्ट ज्यावेळेस ॲक्च्युली फिल्म करताना होती, थोडं प्रेशर होतं 100% की आपण एका जरी डिपार्टमेंटमध्ये चुकलो तर कदाचित <laughs> सगळं प्रोजेक्ट फसू शकतो. पण लकीली विश्वास स्वतःवरही होता आणि टीमवरही होता, त्यामुळं मजा आली करायला. <laughs>
हो, पण खूप जास्त कलाकारांची भट्टी यामध्ये आम्हाला दिसते. तर ते कलाकार शोधून कसे काढले, निवड कशी झाली इतर कलाकार?
ॲक्च्युली हे सगळं श्रेय माझे कास्टिंग डिरेक्टर आहेत सचिन इबिदार म्हणून, त्यांना जातं. कारण की एक तुम्ही बघितलं तर एक 70-75 आर्टिस्ट आहेत फिल्ममध्ये आणि एका एका आर्टिस्टसाठी अक्षरशः आम्ही म्हणजे कास्टिंगच्या प्रोसिजरमध्ये त्यांनी कुठून कुठून कसे कसे शोधून आणलेत त्यांचं त्यांना माहिती.
कारण की मला ॲक्चुअली काय पाहिजे, मला परफॉर्मर पाहिजे. मी कुठल्याही असं प्रेफर नाही करत की हा फेस पाहिजे, तो फेस पाहिजे, कधी नाही. मला फक्त लागतं की माझ्या जी स्क्रिप्ट लिहिली आहे त्याला परफॉर्म करणारे योग्य परफॉर्मर पाहिजे. तर तसं होतं खरं तर आणि त्यामुळे ते क्रेडिट सगळं कास्टिंग डायरेक्टरचं जातं. <laughs>
पण जसं मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की चूक याला आधारून हा चित्रपट आहे, हा विषय सुचला कसा होता?
हं. ॲक्चुअली आयुष्यात प्रत्येक माणूसच नीलमजी खूप चुका करतात. छोट्या-छोट्या चुका असतात, डेली लाईफमध्ये होत राहतात. तशा चुका काही मीही केल्यात माझ्या आयुष्यात आणि असं वाटलं की हीच जर गोष्ट माझ्या एवढी जवळची असेल आणि सगळ्यांना एवढं म्हणजे सगळ्यांना कनेक्ट होऊ शकते, तर मी का नाही सांगावी ही गोष्ट? आणि माझ्याकडं जे शस्त्र होतं त्याचा यूज करायचा प्रयत्न केला मी, फिल्म मेकिंग. <laughs>
पण एक अशी चूक ज्याबद्दल आजही पश्चाताप आहे?
पश्चाताप तर नाही आहे आयुष्यात, कारण की मी डेली म्हणजे आज जे आयुष्य जगत असतो त्याला प्रेफर जास्त करतो. मी कधी भूतकाळात रमणारा माणूस नाही. मी नेहमी भविष्याची चाहूल ठेवणारा माणूस आहे.
पण जसं आपण म्हणतो की चूक होते, कळत नकळत आपल्याकडून घडून जाते, पण माफ करणं हे खूप मोठं शस्त्र असतं असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल तुमचा काय?
हं. नाही, ॲक्चुअली डेफिनेटली माफ तर करायलाच पाहिजे आपण, कारण की जर का एखादी गोष्ट आपण पकडून ठेवली तर ती कोणत्याच दिशेला घेऊन नाही जाणार माणसाला. तर माफ करणं आणि विसरणं या म्हणजे मी या मताशी अगदी सहमत आहे की माफी ही नेहमी उपाय आहे किंवा आन्सर आहे. त्याचा रिबेल स्टार बनून त्याचा काहीतरी रिव्हेंज घेणं हे काही बरोबर नाही.
पण कोणता सीन सगळ्यात जास्त चॅलेंजिंग होता तुमच्यासाठी असा?
माझ्यासाठी सगळ्यात अवघड गोष्ट होती ती म्हणजे अख्ख्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ती म्हणजे जे आता उडपच्ची गाणं आहे. ॲक्चुअली मी नॉन डान्सर आहे, मला डान्स येत नाही. मी कधी डान्स शिकलो पण नाही. कुठे शाळेमध्ये ज्यावेळेस मी होतो तर मला झाड बनवायची <laughs> किंवा मोर बनवायचे, तर ते ते तेवढाच डान्स केला. त्याच्यानंतर आयुष्यात परत कधी डान्स नाही केला. आणि वडपच्ची हे गाणं ॲक्चुअली एनर्जेटिक खूप होतं आणि आपल्याला सराव नसल्यामुळं मग तो जी कसरत होती, पण कोरिओग्राफरची इच्छा होती की स्टेप व्हायला पाहिजेत, आपल्याला नॉर्मली कुठला डान्स करायचा नाही. तर त्या डान्सची प्रॅक्टिस करणं, रिहर्सल करणं आणि ते परत एकदा सेटवर जाऊन 12 घंटे परफॉर्म करणं ही माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग गोष्ट होती.
हो, पण बाळूमामानंतर कट टू RD चित्रपट असा एक प्रवास तुमचा आहे, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
ॲक्चुअली बाळूमामा ज्यावेळेस मी करत होतो त्यावेळेसच मी ठरवलं होतं की मला दिग्दर्शक व्हायचं आहे, कारण की माझ्याकडे माझा एक स्वतःचा एक पर्सनल व्हॉईस आहे जो मला कथेतून किंवा माझ्या प्रेझेंटेशनमधून देत राहायचं आहे सगळ्या प्रेक्षकांना. तर ते एक होतंच. आणि असं वाटत होतं की ॲक्टिंग करताना मी का ॲक्टिंग करतोय पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यातनं साहजिकच घरचेही खुश राहतात, बरं वाटतं सगळ्यांना की नाही का रोज दिसतोय. पण एक मनात होतं की यार आपल्याला काहीतरी गोष्ट सांगायची आहे जी कदाचित आपणच सांगू शकतो, दुसरे सांगतात त्यांच्या त्यांच्या वेळी, पण आपण ही गोष्ट सांगितली तर किती मजा वाटेल किंवा भारी वाटेल, काहीतरी नवीन होईल, मॅजिक होईल. मग थोडा तो स्ट्रगल माझा चालूच होता की फिल्म पिच करणं वगैरे. आणि ॲक्च्युली त्यामधल्या पिरियडमध्ये मग असं झालं की मी माझे जे मित्र आहे साहिल आणि आदित्य यांना मी सांगितलं की यार मला एक फिल्म करायची आहे. तर ते बोलले अरे करू ना. म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये चालू, माहीत नाही, पैसे नाही, काय नाही, काय नाही, काही आयडिया नाही, चला करू. म्हणजे फिल्म करणं ॲक्च्युली आत्ता आम्हाला 2 वर्षानंतर कळतं की सगळ्यांनाच किती डिफिकल्ट जॉब आहे. पण आम्ही त्यावेळेस असं जोशमध्ये होतो की केली स्टार्ट, मग स्टार्ट झाली, मग एडिट, मग हे, मग ते रिवर्क, परत हे करत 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 हा पिरियड एवढा इंटरेस्टिंग म्हणजे होता, डिफिकल्ट तर होताच पण इंटरेस्टिंग होता. आणि कसं असतं नीलमजी की सगळ्यात पहिले एक इंडिपेंडंट फिल्म कंप्लीट करणं, थिएटरपर्यंत आणणं हा जगातला मला असं वाटतं सगळ्यात टफेस्ट जॉब आहे <laughs> जो आम्ही केला आहे खरं तर, पण टफेस्ट जॉब आहे. तर तो ही फिल्म कंप्लीट करणं हे आमच्यासाठी मोठं ड्रीम झालं होतं. आणि ती चांगल्या पद्धतीने करणं, फक्त करायचीच नाही, चांगल्या पद्धतीने करणं. तर या 2 वर्षाच्या प्रवासामध्ये खरं तर बऱ्याच आठवणी आहेत ज्या आयुष्यभरासाठी आपल्याला म्हणजे पुंजी म्हणून माझ्याकडे राहतील.
वा, एखादी आठवण जर प्रेक्षकांसोबत शेअर करायची असेल तर ती कोणती असेल?
आठवणी तर तशा खूप आहेत. <laughs> पण ॲक्च्युली ह्या पिरियडमध्ये ॲक्च्युली मला ज्या फिल्म मेकिंगमध्ये मी सांगतो की चूक एक माणसाची असू शकते आणि त्याच्यामुळं सगळं उद्ध्वस्त होऊ शकतं. आणि आमचा जो रॅप आला आहे आता माणुसकी, तर ह्या 2 वर्षाच्या पिरियडमध्ये मला ॲक्च्युली कळलं की माणसं काय आहेत, माणुसकी काय आहे, किंवा ते आमच्या लिरिक्समध्ये पण आहे की आपला कोण परका कोण, नजर हवी कावळ्याची. तर ती कावळ्याची नजर माझी थोडीशी झाली आणि मला कळलं की लोकं कोण आपली आहेत, कोण नाही आहेत. आणि डेफिनेटली खूप लोकांनी सपोर्ट केला याच्यामध्ये, तर गुड फिलिंग येते. <laughs>
पण सर, एक साऊथ टच ॲक्शनचा या चित्रपटाला दिसतोय, त्याबद्दल काय सांगणार? म्हणजे साऊथचे सिनेमे असे अशा पद्धतीने कुठेतरी मराठीत यायला हवे असं वाटतं?
नाही, मराठीमध्ये आपले स्वतःचे विषय आहेत. प्रेझेंटेशन हा दोन्ही गोष्टी आहेत वेगवेगळ्या आहेत. तर प्रेझेंटेशन आपण नेहमी लोकांना इंटरेस्टिंग वाटायला हवं. जसं की मी फिल्म बघतो तर मला काय इंटरेस्टिंग वाटतंय, मी साऊथ सिनेमा नाही बोलत, पण तिकडचे प्रेझेंटेशन इंटरेस्टिंग वाटतात, तिकडचे जी गोष्ट सांगण्याची पद्धत असते ती इंटरेस्टिंग वाटते आपल्याला. मग तीच आपण पद्धत आपल्या मराठीत आणली, मराठी स्टोरीला घेऊन, तर किती हे होईल. तर तो माझा प्रयत्न आत्ता आम्ही केला आहे आणि भविष्यातही राहील की प्रेझेंटेशन वाईज लोकांना ते द्यायचं जे लोकांना हवं आहे ॲक्च्युअलमध्ये. <laughs>
पण जे चूक ज्याने आयुष्य बदलतंही किंवा सुधारतंही, तर तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न केला यामार्फत?
ॲक्च्युली स्पॉयलर देत नाही मी, पण छोटे छोटे मिस्टेक असतात माणसाकडनं होत राहतात. जसं की खूप बेसिक गोष्ट असू शकते इथं, जसं की एकदम छोटी, म्हणजे त्याच्यात काही कोण पकडणार नाही किंवा ती गोष्ट कधीच नोटीस होऊ शकत नाही. पण त्या गोष्टीला घेऊन जर आपण म्हणजे म्हणू ना, तुम्ही माझ्याकडे बघून एक स्माईल करताय ना, याच्यात मी पिक्चर लिहू शकतो. <laughs> तर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीत पण काहीतरी दडलेलं असू शकतं. तर ते मी शोधण्याचा प्रयत्न केला ह्या स्टोरीमधून. आणि RD actually काय बोलतात, डोळ्यात अंजन घालणारी गोष्ट 100% आहे. फक्त तिची ट्रीटमेंट जी जसं मी सांगितल्याप्रमाणे साऊथ स्टाईल वाटेल तुम्हाला वाटत असेल, पण ती एक अशी इंटरेस्टिंग प्रोसेस पद्धत आहे की त्याच्यामधनं ते फॉलो केलं आहे सगळं. आणि नक्कीच RDमधून तुम्हाला 100% आयुष्यात चूक करताना जाणीव होईल की नाही नाही नाही, हे नाही करायचं, नाही तर खूप अवघड होईल पुढं. <laughs>
नक्कीच. पण ही कलाकृती तुम्हाला पर्सनली काय शिकवते?
मला ॲक्चुअली या कलाकृतीने खूप काही दिलं. मला माणूस म्हणून घडवलं आहे, मला डिरेक्टर बनवलं आहे, मला रायटर बनवलं आहे, मला ॲक्टरही जो आता माझ्यासारखा दिसणारा रंगरूपाचा माणूस कधी स्क्रीनवर हिरो बनू शकतो हे स्वप्न खरं तर कोणताही पोरगं नाही बघणार. मी पण नाही बघितलं होतं. मी पण सिरियलमध्ये साईड कॅरेक्टर्स हे किंवा शॉर्ट फिल्ममध्ये कॅरेक्टर्स करायचो. पण RDने मला हिरो बनवलं. पडद्यावर येतं 70 mm ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. ही एक देणगी पहिली झाली. नंतर गोष्ट झाली की कसं होतं की फिल्म मेकिंग करता करता जेव्हा मी डिरेक्शन करत होतो, तर माझा ॲक्च्युली मी थोडा शॉर्ट टेम्पर माणूस आहे. म्हणजे राग लवकर येणं, हे करणं, ते करणं. पण ह्याच्याने माणसं तुटतात, मग त्यांना वाईट का वाटतं हे सगळं. तर हळूहळू मी थोड्याशा त्या गोष्टी माझ्या मिनिमाइज केल्या आणि असं कळायला लागलं की अरे हा, हेच बेस्ट प्रोसिजर आहे, लोकांना समजून घेतलं पाहिजे, हे केलं पाहिजे. माणूस म्हणून माझ्यात खूप चेंजेस झाले त्यानंतर RDच्या प्रोसेसमध्ये.
पण लेखक आणि अभिनय ह्या दोन्ही करताना जे लिहिलेलं ते अभिनय करताना खूपदा वेगळं झालं असं काही म्हटलं?
डेफिनेटली होतच ते, कारण की तिन्ही बोललो जसं की तिन्ही प्रोसिजर वेगवेगळ्या आहेत. लिखाण करताना तुम्ही सुरुवातीला एक फिल्म लिहिता, ती डिरेक्ट करताना तुम्ही वेगळी करता, परत अभिनय करताना परत तुमचे इनपुट्स देता, आणि थर्ड म्हणजे चौथी गोष्ट की एडिट करताना पण तुम्ही त्याच्यामध्ये किती म्हणजे प्रत्येक स्टेजला आपण फिल्म कशी इनहॅन्स करू शकतो हा एकच प्रयत्न त्याच्यामध्ये असतो. तर मला रायटिंग करताना ॲक्च्युली माझा को रायटर म्हणजे अजून एक रायटर मित्र आहे बी अप्पा साहेब म्हणून, तर आमच्याशी आम्ही 4 दिवसामध्ये पिक्चर कंप्लीट लिहिली होती. आणि लॉकडाऊन लागलं होतं आणि लॉकडाऊनमध्ये काय झालं होतं की त्याला घरी जायचं होतं सोलापूरला आणि ॲक्च्युली तेव्हा जाणं पॉसिबल नव्हतं ना, तर मग 4 दिवस करायचं काय म्हणून आम्ही RD लिहिली होती.
वाह! खूप छान.
<laughs>
पण हीच RD आता प्रेक्षकांना बघायला खूप आवडेल, तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेल खरं तर की खूप आम्ही प्रामाणिक एफर्ट दिलेत. नवीन यंगस्टर टीम आहे ज्यांचा एक स्वतःचा व्हॉइस आहे स्वतंत्र, आणि त्यांनी खूप प्रामाणिकपणे मेहनत करून खूप हार्डवर्क करून ही फिल्म बनवली आहे. आणि फक्त फिल्म नाही बनवली, ह्या फिल्ममधून एक नाविन्य तुमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही वाढतोय खरं तर तुमच्या ताटामध्ये. तर तुम्ही ते प्लीज येऊन 21 तारखेला बघा. तुम्हाला जर का फिल्म आवडली तर आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, नाही आवडली तर आमचे काने ओढा, दोन्ही चालेल, पण प्लीज प्लीज करून काही करून 21 तारखेला येऊन तुम्ही फिल्म बघा.
Thank you so much आणि ऑल the very best तुम्हाला.
Thank you so much Neelam.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.